आम्ही तर कधीच नव्हतो समजा उदाहरणार्थ जातीवर बोलायचं धनगर विरोधी आम्ही कधीच नव्हतो आजही असण्याचं काहीच कारण नाही तुमचं आरक्षण आम्ही मागतच नाही तरी तुम्ही आम्हाला विरोध करताय तुम्ही एस टी मध्ये एस मध्ये येत तरी आम्हाला विरोध करताय आणि जो माणूस म्हणजे तो छगन भुजबळ तुमच्या आरक्षणाविषयी बोलत नाही तुम्ही त्याच्या मागे पाळताय म्हणजे धनगर आरक्षणाविषयी तो बोलतच नाही एक शब्द सुद्धा त्याच्या मागे तुम्ही पाळताय आम्ही रात्रंदिवस सांगतो की गोरगरीब धनगरांचं कल्याण झालं पाहिजे तुम्ही आमच्या विरोधात आमचं तुमचं काही शत्रुत्व आहे का नाही आता याच्या पलीकडे बघा हे ज्या मागास्याच्या मागे पली त्याची नियत बघा बीडमधून एक घोषणा झाली होती आता मला जरी बीडमध्ये राहायची उभा आली तरी एक त्या नेत्या म्हणत होते की मला बीडमधून उभा राहायची मला सांगितले इच्छा नसूनही मी राहिले पण माझ्या बहिणीवर जो अन्याय झालाय तो मी होऊ देणार नाही मी तिला नाशिकमधून उभा कर काय हरकत आहे बरं तर तिकडून काय सांगतो आमच्या इकडे येऊ नका नाशिक तुमचं तुमचं तिकडं बिळातच बघा आणि वंजारी बांधव त्याच्या मागे बोलतो जेव्हा आपली बीडची लेख समजा तुमची ती उभा आहे दिवंगत मुंडे साहेबांची मुली तिथून उभा आहे तिचं सासर येते तिला अधिकार देत उभा राहणार तो माणूस तिकडून सांगतो उभा राहू नको इकडं इकडं लवताड आलाय नाव वाचून दाखल इतके या तिनी आणि तुला वंजारी बांधव सबेल जमतात का इकडे बीडच्या धनगर बांधव सभेल चालतात का तुला मतदान घ्यायला चालतात तिथले प्रॉपरचे प्रॉपरचा वंजारी बांधव त्याला चालतो प्रॉपरचा नाशिक मधला धनगर बांधव चालतो आणि ती मुंडे साहेबांची एक लेख तिथून उभा राहते राहणारे नुसती घोषणाच केली तो याचा इतका तारफाट झाला एवढा जाळ झाला त्याचा इकडं नको येऊ मनी तिकडं तिकडंच बघ तुझं काय ती का चावत होत का आम्ही तुला मद साला चालते गर्दी करायला तू माग घेतो त्यांच्या जेव्हा धनगर वंजारी बांधवांच्या जनतेच्या जेव्हा आणि तुला तिकडे आलो काय तुला काढी लागते का लगेच म्हणजे ही धनगर बांधवांना मला याच्यातून असं सांगायचं की तुम्ही समजून घ्या हार राजकारणे नाही माणूस आपले लेकरं नाही मोठे होऊ देणार तुमचं नामचं काय झालेलं आहे कुठं वंजारे बांधवांचं मराठ्यांचं काय झालंय हाताने द्वेष पसरू नका